भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
पॉयझनची बॉटल होती. तर मागच्या खोलीमध्ये गेले बेडरूममध्ये आणि ती पिऊन घेतली.
पैशाची मागणी कोणी केली?
मुख्याध्यापकांनी.
मुख्याध्यापकांनी पैशाची मागणी केली. मला सर्व ही जबाबदार कोण कोण आहे?
मुख्याध्यापक आणि संचालक मंडळ.
जे नवीन बसलेले ते?
नवीन बॉडी. नवीन बसले.
बरं, पोलीस येऊन गेलेत?
आणि शिक्षण अधिकारी मॅडम.
प्रकार घडलेला आहे.
माझ्या मिस्टरांचं नाव निलेश कौतिक फालक असे आहे. ते श्रीकृष्ण शिंदे हायस्कूल शाळेमध्ये उपशिक्षक म्हणून 12 वर्ष झाले काम करत आहे.
भुसावळमध्ये, भुसावळ तालुक्यामध्ये?
भुसावळ तालुक्यामध्ये.
ओके.
तर त्यांचं विना अनुदानितवरून अनुदानितवर वर्ग करण्यासाठी त्यांचं अप्रुव्हलचं प्रकरण टाकलं होतं आम्ही. तर त्यांचं अप्रुव्हल निघालं आणि पुढची प्रोसेस असते ना, त्या पुढच्या प्रोसेससाठी शालार्थ IDs म्हणून मिळतो त्यांना, त्याच्यासाठी मुख्याध्यापकाच्या सह्या लागत होत्या. तर ते मुख्याध्यापकांकडे वारंवार विनंती केली त्यांनी की मला सह्या द्या, सह्या द्या. अर्ज पण केला, पण मुख्याध्यापकांनी नाही सांगितलं की हे नवीन बॉडीवाले आहे ना, ते नाही म्हणता म्हणून असं की यांना सह्या द्यायच्या नाही.
नवीन जे संचालक बसलेले ते नाही म्हणता असं बॉडीवाले?
हां, ते नाही म्हणता.
बरं, मग?
मग त्यांनी एक वेळेस त्यांना घरी पण बोलवलं त्यांच्या की ते कागदपत्र ते ज्यांचे जुन्या बॉडीकडे जे कागदपत्र असते ते जे यांना हवे होते नवीन बॉडीवाल्यांना, तर ते कागदपत्र द्या आम्हाला. तर म्हणे हे यांना म्हणत होते की तुम्ही आणून द्या.
तर मग हे म्हणत, मी कसं काय आणू, माझा काय संबंध? तर मग ते बोलत होते की हे कागदपत्र दिल्यावरच तुमचं काम करू आम्ही असं.
बर, मग?
मुख्याध्यापकांनी घरी बोलवून पण त्यांना असंच सांगितलं की कागदपत्र द्या, नाही तर मग नाही दिले तर मग ते तीन लोक कोण आहे, त्यांनी मला सांगितलं आहे की त्यांचा मानसिक छळ होईल असं.
अच्छा.
हं.
बर.
मग आम्ही दुर्लक्ष केलं, म्हटलं आपले सर्व नातेवाईक आहे म्हणून आम्ही दुर्लक्ष केलं.
बर.
पण मग ते वारंवार त्यांना टॉर्चर करायचे की ते कागदपत्र आण, कागदपत्र आण, कागदपत्र दिल्यावरच तुला सह्या मिळतील.
हां.
मग आम्ही शिक्षण अधिकाऱ्याकडे अर्ज केला.
हं.
पण मग ते मॅडमांनी पण काहीच ॲक्शन घेतली नाही. मग त्यांनी परत मुख्याध्यापकाला बोलले की द्या म्हणून सह्या.
हं.
तर मुख्याध्यापकांनी डायरेक्ट नाही सांगितलं, मिळणार नाही म्हणे, जेव्हा ते कागदपत्र मिळतील तेव्हा सह्या मिळतील तुम्हाला.
नाही.
म्हणजे त्यांची वेळोवेळी मानसिक हॅरेसमेंट करत होते सर ते.
अच्छा.
मग ते त्यामुळे ते जास्तच टेन्शन घेत होते, यामुळे ते नाही म्हणत होते म्हणून. आणि ते सर्व नातेवाईक पडत होते, त्यामुळे मग ते म्हणत की नातेवाईक पडतात, त्याच्यामुळे मग आपण घाबरत होते ते की आपण काहीच करायचं नाही, जर कुणाचं वाईट व्हायला नको आपल्या हातून असं.
हं, हं.
म्हणून त्यांनी पुढचं पाऊल काही उचललं नाही. पण मग आता जास्त डिप्रेशनमध्ये गेले, 2 वर्ष झाले आणि त्यांनी हा प्रकार केला.
काय केलं नेमकं त्यांनी, कुठे केलं आणि किती वाजता, केव्हा केलं?
त्यांनी 4-5 दिवस झाले, त्यांच्या डोक्यात काय झालं ना काय नाही, तर ते म्हणतच होते की मला काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे.
हं.
पण मग दुर्लक्ष केलं त्यांनी. आणि आज कालपासून शाळेतून आले तेव्हापासूनच म्हणायचे ते की मला उद्या शाळेत जायचं नाही, मला उद्या शाळेत जायचं नाही. सकाळी पण उठले, सकाळी पण म्हणत होते की मला शाळेतच जायचं नाही, माझा जीव जाऊच नाही म्हणत म्हणे शाळेमध्ये. मग मी उलट त्यांना बोलली, म्हटलं काय भीती वाटून काय करणार, जे व्हायचं ते तर होणारच आहे, एक तर घरी राहाल किंवा शाळेत जाल. म्हणून मग त्यांनी आंघोळ केली, तयारी केली आणि बाहेर गेले. बाहेरून आले आणि त्यांच्या खिशातच अशी ते आणलेली त्यांनी
काय आणलं होतं?
पॉयझनची बॉटल होती.
हं.
ते मागच्या खोलीमध्ये गेले, बेडरूममध्ये, आणि ती पिऊन घेतली. आणि मग त्याच्यानंतर अर्धा एक तासानं मी गेली बघायला तर ते पडलेले होते.
हं.
मग मी त्यांना हलवलं हलवलं तर ते काहीच रिस्पॉन्स करत नव्हते मला.
हं, हं.
मग मी शेजारच्या दादांना बोलावलं, मग त्यांनी बघितलं तर त्यांना वास यायला लागला. मग ते लगेच उचलून त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आमच्या शेजारचे लगेच पळत आले, त्यांनी लगेच हॉस्पिटलमध्ये आणलं. इथं सर्व प्रक्रिया केली.
आता तब्येत कशी आहे त्यांची?
आता तब्येत जरा स्टेबल आहे, पण पुढे काही सांगता येत नाही काय होईल तर.
पोलीस येऊन गेलेत. बर बरं, याला जबाबदार कोण ठरवतो आपण सर्व फॅमिली?
याला जबाबदार शाळेचे मुख्याध्यापक आणि संचालक आणि
शाळेची नवीन बॉडी, नवीन बॉडी, शाळेची नवीन बॉडी,
शाळेची नवीन
शिक्षण अधिकारी मॅडम.
त्यांनी जे शाळेची नवीन इलिगल बॉडी बनवली ना ती सगळी.
अच्छा, आणि अजून कोण?
सर्वस्वी जबाबदार हेच राहतील यांना जर काही झालं तर.
म्हणजे रोज जर शाळेत जाणारा माणूस जो असतो ना, आणि तो एक वेळेस नाहीच बोलला,
मुख्याध्यापक.
हं.
आज म्हणजे इतके वर्ष झाले सर्व्हिस केली त्यांनी, आजच नेमके कसं काय नाही बोलले या क्षणीच की मला शाळेत जावंसं वाटत नाही, म्हणजे काहीतरी कारण असेल ना.
ते कधीच घरी राहत नव्हते, कधीच घरी राहत नव्हते, पण काल शाळेत काय झालं आणि काय नाही तर आज नाहीच म्हणत होते ते जायला, की
एक दिवस पण घरी राहायची नाही ते. काही पण कार्यक्रम असला की तिथून शाळेत जायचे ते.
बरं
मला जायचंच नाही म्हणे शाळेमध्ये जायला, मला भीती वाटते असंच म्हणत होते आज.
बरं, मला सर्व ही जबाबदार कोण कोण आहे?
मुख्याध्यापक आणि संचालक मंडळ
जे नवीन बसलेले ते?
नवीन बॉडी.
बरं, पोलीस येऊन गेलेत?
नवीन बसलेले आणि शिक्षण अधिकारी मॅडम.
बरं, पोलीस येऊन गेलेत?
हो, पोलीस येऊन गेले आणि त्यांनी पैशांची मागणी केली. आमच्या परिस्थितीने मग आम्ही काय देणार म्हणून मग त्यांनी थकून बाहेरून हे पाऊल उचललं
ठीक आहे. पैशाची मागणी कोणी केली?
मुख्याध्यापकांनी.
मुख्याध्यापकांनी पैशाची मागणी केली.
असलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो, मातानो, मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा. फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो. एक दिवसात. ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
इलाका तेरा, धमाका मेरा.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, HD 3D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.